बाभळे येथील श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव निमित्त महाआरती व भव्य पालखी मिरवणूक संपन्न. धुळे तालुक्यातील बाभळे गावाचे दैवत श्री खंडेराव महाराज यांचा यात्रोत्सव चंपाषष्ठी निमित्त दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी पार पडत असतो. त्यानिमित्तानेच सकाळपासून विधिवत पूजा, महाआरती करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. तदनंतर भव्य तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात येणार असल्याचे समजते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला दुपारी तीन वाजता श्री खंडेराव महाराज मंदिरापासून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. सुरुवातीला श्री खंडेराव महाराज यांचे दर्शन घेऊन या ठिकाणी आरती करण्यात आली. तदनंतर पालखी मिरवणूक अतिशय ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत काढण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी माजी सभापती पंकज कदम, माजी सरपंच भरत पाटील, लखन रुपनर, इंजिनियर मनोहर रुपनर, राकेश पाटील, सुरेश पाटील, समाधान महाराज, दत्तू पाटील, भाऊसाहेब पाटील, अजय पाटील, विक्की पाटील, बंटी पाटील, सुखदेव शिंदे, काशीनाथ शिंदे, मयूर पाटील, बबलू पाटील, अरुण पाटील, शांताराम मोरे, शिवाजी ठाकरे, सतीलाल ऐरे, एकनाथ वाघ, बाळू कोडी, पुष्पक पाटील, दिनेश कोडी, तेजस बोरसे, विकास रुपनर आदी सर्व बाभळे येथील सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत भव्य अशी पालखी मिरवणूक नाचत गाजत काढण्यात आली. तर अतिशय उत्साहात श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव या ठिकाणी पार पडला.
निळा घोडा पायी थोडा. सर्वांनी आपले पायाची चप्पल काढून उभे राहावे. नम्र.
आज बाभळे येथे खंडेराव यात्रा निमित्त आलेले सर्व भाविक भक्तांचे बाभळे गावाच्या वतीने व सर्व पंचक्रोशीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आज सोमवार दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस चंपाष्टमी निमित्ताने बाभळे येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे यात्रा भरते. जवळजवळ पंचवीस वर्षाची परंपरा ही बाभळे गावात सुरू आहे. यापुढेही अशीच निरंतर सुरू राहील असं मी बाभळे गावाच्या वतीने आश्वस्त करतो.